निर्घृण हत्या केली, शिर धडा वेगळं केलेला अज्ञात मृतदेह आढळला अन अमरावती हादरली. रक्ताने माखलेला सतूर आणि काही अंतरावर एक चप्पल. पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अमरावती शहरातील माडा कॉलनी अकोली परिसरात स्मशानभूमीजवळ 40 वर्षीय व्यक्तीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. घटनास्थळी शिर धडापासून वेगळं केलेला अज्ञात मृतदेह आढळला. दरम्यान मृतदेहाचे शिर आढळून आले नाही, त्यामुळे त्याची हत्या करून शिर अन्यत्र फेकण्यात आले असावे असा अंदाज व्यक्त केला जातोय. ही घटना गुरुवारी 28 नोव्हेंबर रोजी उघडकीस आली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी रक्ताने भरलेला सतुरा आणि काही अंतरावर एक चप्पल जप्त केली आहे. मृतदेहावर पांढऱ्या रंगाचा कुर्ता आणि पायजमा आढळलाय. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. घटनेचे गांभीर्य पाहून पोलीस पथकासह दाखल झाले. डॉग स्क्वॉड आणि फॉरेन्सिक टीमलाही पाचारण करण्यात आलं. दरम्यान पोलीस यंत्रणा मृतदेहाची ओळख पटविण्याचा प्रयत्न करताना दिसते. त्यानंतर ही हत्या का झाली आणि आरोपी कोण आहेत याचा पुढील तपास पोलीस करतायत. दरम्यान या हत्येमुळे शहरामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.